नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. देशाच्या राजकीय क्षितिजावर काँग्रेसची ताकद जशी जशी क्षीण होत चाललेली आहे तसा तसा हा पक्ष फुटीरवाद्यांच्या आडून देशाला अराजकाच्या दिशेने नेतोय. मुस्लिम मतांसाठी काँग्रेसची तडफड जगजाहीर आहे. आता वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने Congress पक्ष पुन्हा एकदा मुस्लिमांना भडकवण्याचं काम करतोय. फाळणीच्या काळामध्ये देशामध्ये ज्या प्रकारचं वातावरण होतं त्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. वक्फ सुधारणा विधेयक जर संसदेमध्ये मंजूर झालं तर विकसित भारताचं स्वप्न कदापि साकार होणार नाही, अशा प्रकारचा इशारा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने दिलेला आहे. आणि ही जी आग लावली जाते त्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम Congress पक्ष करतोय. भारताला जर गुडघ्यावर आणायचं असेल तर भारताच्या अर्थकारणावर प्रहार करा, ही देशबुडव्यांची खूप जुनी नीती आहे. मग हे देशबुडवे भारतातील असो किंवा विदेशातील. पूर्वी पर्यावरणाच्या नावाखाली देशातील महाप्रकल्पांना टार्गेट करण्याचं काम केलं जायचं. सरदार सरोवर प्रकल्पाचं आपण उदाहरण देऊ शकतो. आज त्याबरोबर देशातील बडे उद्योगपती, बड्या कंपन्या यांना टार्गेट करण्यात येत आहे. आंदोलनाच्या नावाखाली पूर्ण देश ठप्प करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. या प्रयत्नांना विदेशातून रसदसुद्धा मिळते. या सगळ्या कारवायांकडे जेव्हा आपण बारकाईने पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की या सगळ्या कारवायांना काँग्रेसचं एकतर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष समर्थन असतं. देशाच्या घटनेने हा देश चालवण्याची एक व्यवस्था निर्माण केलेली आहे. या देशामध्ये निवडणुका होतात. ज्या पक्षाला जनादेश मिळतो तो पक्ष सरकार स्थापन करतो. सरकार स्थापन झाल्यानंतर संसदेच्या माध्यमातून देशाचा कारभार चालवला जातो. गेल्या काही वर्षामध्ये काँग्रेसची परिस्थिती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की काँग्रेसचं पूर्वीचं वैभव आता राहिलेलं नाही आहे. पूर्वीसारखं जनसमर्थन या पक्षाकडे नाही आहे. या पक्षाचा आता हळूहळू शक्तिपात होत चाललेला आहे. निवडणुका लढवून देशाच्या सत्तेवर येण्याची ताकद आता Congress पक्षामध्ये उरलेली नाही आहे. त्यामुळे जो पक्ष निवडून येतो, जो पक्ष लोकांच्या समर्थनाने सत्तेवर येतो, त्या पक्षाचं सरकार अस्थिर करायचं, त्या पक्षाच्या मार्गात काटे पेरण्याचं काम Congress पक्ष सातत्याने करताना दिसतोय. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्ताने काँग्रेसला पुन्हा एकदा केंद्रातील सत्तेच्या मार्गामध्ये काटे पेरण्याची एक संधी मिळालेली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलेलं आहे की वक्फसाठी जी संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्यात आली होती त्याच्यामध्ये विरोधी सदस्यांचा आवाज या सरकारने दाबलेला आहे. या आवाजावर सरकारने बुलडोजर चालवण्याचं काम केलेलं आहे. Congress पक्ष वक्फ सुधारणा विधेयकाला पूर्ण ताकदीने विरोध करतोय. याचा अर्थ Congress पक्षाच्या मनामध्ये मुस्लिमांबद्दल खूप प्रेम आहे अशातला काही भाग नाही आहे. जर ते प्रेम असतं तर काँग्रेसची सत्ता या देशामध्ये अनेक दशकं होती. त्या अनेक दशकाच्या सत्ता काळामध्ये काँग्रेसने मुस्लिमांचं भलं केलं असतं, परंतु तसं काही भलं झालेलं दिसत नाही आहे. या विधेयकाच्या आडून Congress पक्ष पुन्हा एकदा केंद्र सरकारला टार्गेट करण्याचं काम करतोय. या विधेयकाच्या माध्यमातून Congress पक्ष पुन्हा एकदा मुस्लिमांना भडकवून देशाच्या अर्थकारणाला चूड लावण्याचा प्रयत्न करतोय.
Congress नेते Rashid Alvi तसे काही फार मोठे नेते नाही आहेत, काँग्रेसमधले सुमार नेते आहेत आणि त्यांची जी विधानं असतात ती सुद्धा अत्यंत सुमार दर्जाची असतात. All India Muslim Personal Law बोर्डाने वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधामध्ये केंद्र सरकारला इशारा दिलेला आहे की जर हे विधेयक संसदेमध्ये मंजूर झालं तर आम्ही या विधेयकाच्या विरोधात शाहीन बागसारखं आंदोलन करू. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाच्या या भूमिकेबाबत जेव्हा Rashid Alvi यांच्याकडे प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा Rashid Alvi यांनी त्याच्यावर जे उत्तर दिलं आहे ते भन्नाट आहे. अल्वी असं म्हणतात की मी याच्यामध्ये थोडी सुधारणा करू इच्छितो, म्हणजे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने जी भूमिका मांडली त्याच्यामध्ये मला थोडीशी सुधारणा करायची आहे. त्यांनी शाहीन बागसारखं आंदोलन न म्हणता शेतकरी आंदोलनासारखं आंदोलन आम्ही करू असं म्हटलं पाहिजे. शेतकरी आंदोलन आपल्याला ठाऊक असेल, या आंदोलनाने जवळजवळ दोन वर्ष Punjab, Haryana, Delhi N C R या भागामध्ये आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनामुळे इकडचा सगळा आर्थिक व्यवहार ठप्प झाला होता, देशाचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं होतं. All India Muslim Personal Law बोर्डाने या वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात सतरा मार्च रोजी जंतर मंतर येथे आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. देशभरामध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. बुडत्याला जसा काडीचा आधार असतो तसं Congress पक्षाला मुस्लिमांमध्ये ही जी अस्वस्थता आहे ना, त्या अस्वस्थतेचा कायम आधार वाटत चाललेला आहे, कारण त्यांना असं वाटतं की या अस्वस्थतेमुळे आपली ताकद वाढेल. अमेरिकेमध्ये जेव्हा जो बायडन यांचं सरकार होतं तेव्हा देशामध्ये कोट्यवधी रुपयांची रसद यायची, गद्दारांना बळ देण्यासाठी ही रसद यायची आणि त्यामुळे Rahul gandhi असो किंवा सलमान खुर्शीद यांच्यासारख्या नेत्यांना अशी स्वप्न पडायची की बांगलादेशामध्ये जसं सत्ता परिवर्तन झालं तसंच सत्ता परिवर्तन भारतामध्ये सुद्धा होईल. आज अमेरिकेमध्ये जो बायडन यांचं सरकार अस्तित्वात नाही आहे आणि ती रसदसुद्धा आता बंद झालेली आहे आणि त्याच्यामुळे Congress पक्ष पुन्हा एकदा अशा प्रकारच्या आंदोलनाच्या शोधात आहे आणि या आंदोलनाला छुप्यापणे बळ देण्याचा प्रयत्नसुद्धा करतोय. या देशामध्ये जेव्हा जेव्हा काँग्रेसची सत्ता होती त्या सत्ता काळामध्ये काँग्रेसने वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार दिले आणि या अधिकारांमुळे वक्फ बोर्डाची मनमानी सुरू झाली. वक्फने जिथे बोट ठेवावं ती जमीन त्यांची असा प्रकार सुरू झाला आणि या अधिकारांमुळे वक्फने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या, मंदिर मठांच्या जमिनी लाटल्या, अनेक खाजगी जमिनीसुद्धा लाटल्या. या मनमानीला चाप लावण्यासाठी केंद्र सरकारने हे सुधारणा विधेयक आणलेलं आहे, परंतु ही मनमानी जारी राहावी ही काँग्रेसची सुद्धा इच्छा आहे आणि वक्फ बोर्डाची सुद्धा इच्छा, आणि त्यामुळे Congress पूर्ण ताकदीने या विधेयकाला विरोध करते. गेल्या काही वर्षामध्ये वक्फ बोर्डाचे लोक एक धंदा करत होते. वक्फ बोर्डाने एखाद्या जमिनीवर रुमाल ठेवावा आणि त्या जमिनीला आपलं म्हणावं. एकदा ती जमीन त्यांची झाली मग या जमिनीचा आतल्यात कोट्यवधीचा सौदा केला जायचा आणि या सौद्याचा मलिदा आपसामध्ये वाटला जायचा आणि अर्थात काँग्रेसचे नेते या मलिदामध्ये लाभार्थी होते. म्हणूनच काँग्रेसचा या सुधारणा विधेयकाला विरोध आहे.
हे सुधारणा विधेयक जेव्हा मंजूर होईल तेव्हा फक्त हिंदूंना नाही, मुस्लिमांना सुद्धा न्याय मिळणार आहे, ज्यांच्या जमिनी लाटण्यात आलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा केंद्र सरकारने अशा प्रकारची धाडसी विधेयकं आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रत्येक वेळा Congress आणि त्यांच्या इकोसिस्टीमने याच्यामध्ये कोलदांडा घालण्याचे प्रयत्न केले. जेव्हा कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलं त्याच्यापूर्वी काय वातावरण निर्मिती झाली होती ती जर आठवून पहा. तिथल्या नेत्यांनी अशा प्रकारची धमकीवजा भाषा वापरली होती की जर हे कलम रद्द करण्यात आलं तर देशामध्ये खून की नदिया बहेंगी, तिरंगा थांबनेवाला कोई हात नाही मिलेगा अशा प्रकारच्या धमक्या देण्यात आल्या होत्या. प्रत्यक्षात जेव्हा हे कलम रद्द करण्यात आलं तेव्हा काहीही झालं नाही. उलट हे कलम रद्द करण्यात आल्यानंतर तिकडच्या मागास असलेल्या बकरवाल समाजाला, दलित समाजाला न्याय मिळाला. जेव्हा हे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर होईल तेव्हा सुद्धा मुस्लिमांमध्ये अल्पसंख्याक असलेल्या आगाखानी, बोहरा या समाजांना न्याय मिळणार आहे. त्यांच्यासाठी कदाचित स्वतंत्र वक्फ बोर्डाची स्थापना केली जाणार आहे. वक्फ सुधारणा विधेयकाला Congress पक्ष इतक्या ताकदीने विरोध करतोय त्याचं अत्यंत सोपं आणि स्पष्ट कारण आहे. काँग्रेसची देशामध्ये जिथे जिथे ताकद शिल्लक आहे, म्हणजे देशामध्ये काँग्रेसचा डोलारा साफ कोसळला आहे, परंतु काही राज्यांमध्ये काँग्रेसची मुठभर ताकद आहे आणि ही ताकद P F I, S D P I, Muslim League अशा कट्टर जातीयवादी संघटनांच्या टेकवर उभी आहे आणि त्यामुळे या संघटनांना डावलणं Congress पक्षाला अजिबात शक्य नाही आहे. कारण त्यांनी जर या संघटनांना डावललं तर देशभरामध्ये त्यांचा सफाया होईल. म्हणजे जो काही मुठभर मुसलमान त्यांच्या पाठीशी उभा आहे तो सुद्धा उभा राहणार नाही अशी भीती काँग्रेसला वाटते आणि त्याच्यामुळे Congress पक्ष ताकदीने या वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करतोय. Rashid Alvi यांच्यासारखे नेते मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाला अशी सूचना करतात की तुम्ही शेतकरी आंदोलनासारखं आंदोलन करा आणि ही सूचना करण्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. खरं तर एक भयंकर षडयंत्र आहे, कारण जागतिक अर्थव्यवस्था जर आपण बघितली तर थोडंसं मंदीचं सावट आपल्याला दिसतं. अमेरिकेमध्ये सुद्धा गडबड सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आंदोलनासारखं एखादं आंदोलन भारतामध्ये जर झालं तर त्याचा जबरदस्त फटका भारताच्या अर्थकारणाला बसू शकतो. दोन हजार वीस एकवीसमध्ये भारतामध्ये शेतकरी आंदोलन झालं आणि त्या काळातली जर आकडेवारी आपण पाहिली तर ती आकडेवारी अत्यंत धक्कादायक आहे. P H D chamber of commerce ही जी संस्था आहे त्या संस्थेने ही आकडेवारी दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की पंजाब, हरियाणा, एन सी आर म्हणजे दिल्ली एन सी आर या भागामध्ये जे काही शेतकरी आंदोलन झालं त्या आंदोलनामुळे या देशाच्या अर्थकारणाचं फक्त एका तिमाहीत म्हणजे दोन हजार वीस एकवीसच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये सत्तर हजार कोटींचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री या संस्थेने शेतकरी आंदोलनामुळे जो काही फटका बसला त्याच्याबद्दल एक अहवाल दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या काळामध्ये जो हायवे ब्लॉकेड झाला त्याच्यामुळे Punjab, Haryana, Delhi N C R आणि राजस्थानमध्ये वस्तूंचं जे आवागमन होतं ते साफ ठप्प झालं आणि त्याच्यामुळे दररोज साडेतीन हजार कोटीचा फटका भारताच्या अर्थकारणाला बसत होता.
Rashid Alvi जेव्हा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाला सूचना करतात की तुम्ही शेतकरी आंदोलनासारखं आंदोलन करा, तेव्हा त्याच्यामागे ही आकडेवारी आहे. Rashid अल्वींना माहिती आहे की या शेतकरी आंदोलनामुळे देशाच्या अर्थकारणाचं किती प्रचंड नुकसान झालं होतं आणि हे नुकसान पुन्हा एकदा व्हावं, त्याच्यामुळे केंद्र सरकारला हादरा बसावा अशी Congress नेत्यांची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आंदोलनाच्या सारखं आंदोलन करा अशा प्रकारचे सल्ले मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाला दिले जात आहेत. सतरा मार्च रोजी दिल्लीतल्या जंतर मंतर येथे जे All India Muslim Personal Law बोर्डाचं आंदोलन होणार आहे, त्या आंदोलनाबद्दल माहिती देण्यासाठी जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती त्याच्यामध्ये मुस्लिम बोर्डाचे सरचिटणीस फजलूर रहीम मुजादिद यांनी एक विधान केलं. ते विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की मुस्लिमांनासुद्धा विकास हवा आहे, मुस्लिमांनासुद्धा विकसित भारत हवा आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये विकसित भारताची निर्मिती होईल असं आम्हाला वाटत नाही. अशा परिस्थितीमध्ये विकसित भारताचं स्वप्न साकार होईल असं आम्हाला वाटत नाही. याचा अर्थ नेमका काय आहे? याचा अर्थ असा आहे की वक्फ बोर्डाची जी मनमानी आहे ती जर सुरू ठेवली तर विकसित भारताचा जो मार्ग आहे, जे स्वप्न आहे, त्याच्यामध्ये आम्ही कोणताही खोळंबा निर्माण करणार नाही. परंतु या मनमानीला जर तुम्ही चाप लावण्याचा प्रयत्न केलात, ही मनमानी बंद करण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही विकसित भारताच्या मार्गामध्ये काटे पसरू. देशामध्ये बराच काळ बऱ्याच चुकीच्या गोष्टी होत होत्या, मनमानी होत होती. ही मनमानी कायद्याद्वारे बंद करण्याचा प्रयत्न जेव्हा केंद्र सरकार करत आहे तेव्हा ती मनमानी सुरू ठेवण्यासाठी दंडेली करण्याचा प्रयत्न All India Muslim Law Board सारख्या संघटना करतायत आणि Congress पक्ष त्यांच्या सुरात सुरू मिसळतोय आणि वेळ पडल्यास या दंडेलीचं समर्थन करण्यासाठी अर्थकारणाला चूड लावण्याची तयारीसुद्धा या लोकांची आहे आणि Congress पक्षाचं त्यालाही समर्थन आहे. किंबहुना Congress पक्ष या All India Muslim Law बोर्डसारख्या संघटनांना मार्गदर्शन करतोय आणि त्यांना सांगतोय की जर तुम्हाला देशाच्या अर्थकारणाची वाट लावायची असेल तर त्याचा मार्ग कसा असू शकेल. केंद्र सरकार पूर्वीच्या काही चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहे, पूर्वीची काही दुकानं बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीमध्ये या प्रयत्नामध्ये कोलदंडा घालण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल आणि तोही शक्तीच्या मार्गाचा अवलंब करून, तर ज्या लोकांनी हे सरकार सत्तेवर बसवलं आहे त्या लोकांनीसुद्धा रस्त्यावर उतरण्याची गरज आहे आणि त्यांच्या चांगल्या प्रयत्नांना बळ देण्याची गरज आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओसाठी माझ्यासोबत होते videographer Mithil Kadam, Prathamesh Nage, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओबद्दल तुमच्या ज्या भावना आहेत त्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ व्हायरल व्हायला हवा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.